गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, नांदेड सिटीमधील सर्व गणपतींची शूटिंग केली आहे. 20 ते 25 गणपतीची शूटिंग करून मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर आमच्या व्हिडिओला सुरूपासून अंतपासून बघा की तुम्हाला सर्व काही घर बसल्या गणपती पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हे नांदेड जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच बाळ गणेशाची मूर्ती आणली आहे. किती क्यूट वाटत आहे तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. सर्व मूर्त्या एकाहून चढ एक मूर्ती जी आहे आणल्या गेल्या आहेत, खूपच मस्त मस्त वाटत आहेत. तर मी सर्व ठिकाणी जाऊन हिंडून तुमच्यासाठी ब्लॉग व्हिडिओ शूट केला आहे. तर आमच्या ब्लॉगला सुरूपासून अंतपासून पाहता की तुम्हाला जे आहे सर्व घर बसल्या गणेशांचे दर्शन मिळून जातील. तर हे मूर्ती जे आहे मित्रांनो, उठून तुम्हाला आशीर्वाद देते. तर खूपच मस्त प्रकारे आहेत. सध्या ते बंद ठेवले होतं मी गेलतो तेव्हा. तर सकाळी आणि रात्रीच हे गणपती उठून आशीर्वाद देतो, मान फिरवतो, डोळे लपकतो. तर हे आम्हाला पाहायला नाही मिळालं. तर हे किती क्यूट गणपती वाटत आहे मित्रांनो. खूप साऱ्या अलग अलग प्रकारच्या गणेश मूर्त्या ज्या आहेत नांदेड सिटीमध्ये आल्या आहेत, ते सर्व मी तुमच्यासाठी शूट करून घेऊन आलो आहे. तर आशा करतो तुम्हाला नक्की आवडेल. तर या गणपतीच्या अंगावरती किती सारे जे चित्र देवांचे आहेत तुम्ही पाहू शकता. खूपच भारी हा गणपती आहे. याच्यावर साप आहेत, खूप सारे देवीदेवतांचे चित्र आहेत मित्रांनो. आता इथे सापाच्या वरती गणपती बाप्पा झोपलेला आहे. तर ही पण किती चांगली मूर्ती वाटत आहे. तर सर्व मूर्त्यांचे दर्शनासाठी मी तुम्हाला घेऊन आलो आहे. तर आमच्या व्हिडिओला सुरूपासून अंतपासून नक्की पाहता की तुम्हाला खूपच मस्त वाटेल. तर ही मूर्ती किती क्यूटली हिला सजवल्या गेला आहे मित्रांनो. प्रत्येक मंडपामध्ये जाऊन मी तुमच्यासाठी ब्लॉग व्हिडिओ शूट केला आहे. तर पूर्णतः ब्लॉगला बघल्याशिवाय तुम्हाला नाही समजणार, कारण की मी स्वतःहून तिथं जाऊन अनुभवलं आहे मित्रांनो. जर तुम्ही नांदेडच्या आजूबाजून असाल आणि नांदेड सिटीमधून माझा ब्लॉग व्हिडिओ पाहत असाल तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही व्हिजिट करून हे सर्व काही मूर्त्या पाहू शकता. ही मूर्ती पण किती भारी हिचं डेकोरेट केलेलं आहे मित्रांनो. खूपच पाहण्याकरिता एक्साइटिंग वाटत होती मला आणि मी इथं जाऊन पाहिलेलं आहे. तर तुम्ही पण जवळपासून असाल आणि लवकरात लवकर जाऊन पाहू शकता तुम्ही मित्रांनो. 4-5 दिवस आहेत तुमच्यासाठी अजून. तर ह्या पण गणपतीची मूर्ती काहीतरी अलग अलग मूर्ती आणून त्यांनी खूपच मस्त प्रकारे गणपतीचे देखावे इथं सादर केले आहेत मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. तर इथे पाहू शकता तुम्ही नंदीवरती गणपती बाप्पा बसला आहे आणि त्याच्यावरती बॅक साईडला महादेवाची पिंड आहे आणि वरती शेषनाग आहे मित्रांनो. असे खूपच सारे देखावे अलग अलग मूर्त्यांचे भारी वाटत होते. त्यासाठी मला वाटलं मी तुमच्यासाठी ब्लॉग व्हिडिओ शूट करावं म्हणून मी तुमच्यासाठी गेलो आणि ब्लॉग व्हिडिओ शूट केला. तर इथे दत्तात्रेयाची फोटो आहे मागे मित्रांनो आणि गाय आहे. तर इथं त्रिशूळाच्या वरती गणपती बसलेला आहे मित्रांनो इथं वट्यावरती. तर बॅक साईडला किती भारी वाटत आहे हा गणपती, तुम्ही पाहू शकता. खूप अलग अलग प्रकारच्या गणपतींचे मूर्त्या वगैरे नांदेड जिल्ह्यामध्ये विराजमान झाले आहेत मित्रांनो. हे विनायक गणेश मंडळाचं मित्रांनो तुम्ही पाहू शकता किती भारी त्यांनी मंडप बनवलेला आहे आणि इथं देखावा देखील केला आहे. तुम्ही पाहू शकता मूर्ती पण किती भारी आहे, हिच्यापाशी गदा पण आहे मूर्तीपाशी. सर्व काही तुम्हाला आमच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. फक्त तुम्ही नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ताकी असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. इथे पाहू शकता तुम्ही शेंद्राच्या आकारामध्ये गणपती मूर्ती आहे. तर किती मस्त गणेशजीची मूर्ती दिसत आहे मित्रांनो.
आशा करतो तुम्हाला हा व्लॉग व्हिडिओ माझा नक्की आवडत असेल. तर मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सर्व काही इन्फॉर्मेशन तुम्हाला व्लॉगची वगैरे तुम्हाला ताबडतोब आमच्या व्लॉग व्हिडिओवरती नक्की मिळून जाईल. तर सर्वत्र मी जाऊन हिंडून फिरून तुमच्यासाठी शूटिंग करून घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, किती भारी गणेश मूर्त्या ज्या आहेत नांदेड सिटीमध्ये आहेत आणि मी तुम्हाला रोज ना रोज अपडेट देत जाईल. आशा करतो तुम्हाला रोजची अपडेट माझी मिळत जाईल आणि तुम्ही मला जसं अदर यूट्यूबरला तुम्ही प्रेम देता, सपोर्ट करता, तसं मला पण करसाल आणि माझ्या चॅनलला ग्रो करसाल. तर गणपती बाप्पा मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर मित्रांनो, गणपतीचे खूपच आरत्या वगैरे म्हणण्याकरता गर्दी होत असते आरतीला वगैरे. तर तुम्ही सिटीमध्ये जाऊन लवकरात लवकर गणपती जर पाहिला नसाल तर पाहू शकता. पुन्हा मी तुमच्यासाठी आता शॉर्ट व्लॉग वगैरे जे आहे घेऊनच येणार आहे. तर तुम्हाला आवडत असतील ती गणपती सांगा, त्याच्यावरती मी पूर्णतः फुल व्लॉग व्हिडिओ शूट करून घेऊन येईल. पूर्ण सर्व गणपतीच्या मूर्त्या ज्या आहेत मी तुम्हाला नांदेड सिटीमधल्या दाखवत आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर अशी आशा करूनच हा मी व्लॉग शूट करत आहे रोजच्या रोज. तर तुम्हाला काही कुठला गणपती राहिला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, त्याची मी जाऊन तुम्हाला लवकरात लवकर शूटिंग करून टाकेल, कारण की 5-6 दिवसच बाकी आहेत आता गणपती विसर्जनाला. तर अजून कुठल्या गणपतीची तुम्हाला शूटिंग पाहायची असेल किंवा तुम्हाला आवडत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, ताकी मी तुमच्यासाठी असेच ब्लॉग व्हिडिओ जाऊन लवकरात लवकर शूट करून आणून टाकत जाईल. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा हा पण व्लॉग व्हिडिओ माझा नक्की आवडला असेल. तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. त्यासाठी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉन बटनला प्रेस करा, ताकी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत जातील. बाय मित्रांनो.